पंढरपूर तालुक्यामध्ये मध्ये पुन्हा एकदा बिबट्या सदृश्य प्राण्याने धुमाकूळ घातला असून पंढरपूर तालुक्यातील बऱ्याच ग्रामीण भागामध्ये गाय, शेळी, मेंढी भक्ष्य केल्याचे दिसत आहे. आंबे येथील आनंदा मसू इंगोले यांची जर्शी गाय, तसेच चळे येथील बापू बनसोडे यांचे दोन बोकड व एक शेळी, सुजित गायकवाड यांची एक शेळी, अरुण पांडुरंग करपे यांच्या पाच शेळ्या, दत्तात्रय युवराज करपे यांच्या दोन शेळ्या, अनिल रावण चव्हाण यांच्या दोन शेळ्या, हरिभाऊ गोवर्धन अडसूळ यांच्या दोन शेळ्या व बिभीषण सुबराव चव्हाण यांच्या दोन शेळ्या या बिबट्या सदृश्य प्राण्याने भस्त केल्याचे आता उघड झाले असून सुद्धा वन विभाग मात्र झोपेचे सोंग घेत असल्याचे दिसत आहे.
सावली पडते, सावली पडते अलीकडे या तुम्ही. हो हो तुम्ही या इकडे थोडं अलीकडे, सावली पडते त्याच्यात उन्हात मस्त
वन विभाग आता मनुष्य प्राण्यावरती हा बिबट्या सदृश्य प्राणी हल्ला करण्याची वाट पाहत आहेत की काय, असा प्रश्न आता शेतकरी वर्गातून होत आहे.
आवाज जातोय का? ठीक आहे, बस बस.
पंढरपूर तालुक्यातील या गावातील शेतकरी मात्र आता भयभीत झाले असून शालेय विद्यार्थ्यांना सुद्धा याची दहशत बसली आहे. अशाच परिस्थितीत आता स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष सचिन पाटील यांना वन विभागांना आता खरमरीत इशारा दिला आहे. वेळीच वन विभागाने या बिबट्या सदृश प्राण्याचा बंदोबस्त करावा, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा इशाराही यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेने दिला आहे.
वीस ते पंचवीस शेतकऱ्याची पाळीव जनावरं फाडलेली आहेत. आज पहाटे आंबे गावातील आनंदा इंगोले यांची जर्शी गाय फाडलेली आहे. काल चळे येथील दोन त्या ठिकाणी शेळ्या फाडलेल्या आहेत. अशा प्रकारे या गावा वेगवेगळ्या गावामध्ये पंचवीस ते तीस शेतकऱ्याची पाळीव जनावरं या बिबट्याने फाडलेली आहेत. गेल्या पंधरा दिवसापूर्वी पंढरपूर येथील वन विभागाच्या अधिकाऱ्यांना भेटून मी स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीनं मागणी केली होती की या बिबट्याला तात्काळ तुम्ही पकडावं आणि त्याच्या अधिवासात सोडून द्यावं, परंतु अद्याप कोणतीही कारवाई या वन विभागाकडून केलेली आढळून येत नाही. फक्त शेतकऱ्यांकडे यायचं आणि त्यांना काय तर थातुरमातुर उत्तरं देऊन निघून जायचं एवढंच काम हे अधिकारी करत आहेत. खरं तर मला आता या वन विभागाच्या अधिकाऱ्यांवरच संशय लागला आहे. यांना कुत्रं धरायचं तर प्रशिक्षण दिलंय का नाही हे आता बघावं लागेल. नसेल तर यांनी स्वतःचे राजीनामे देऊन घरी बसावं, कारण जो बिबट्या आज वीस पंचवीस जनावरं फाडतोय तो बिबट्या उद्या शेतकऱ्यावर सुद्धा हल्ला करायला, शेतकऱ्यांच्या लहान लहान मुलांवर हल्ला करायला कमी करणार नाही. मग एखादा शेतकरी किंवा लहान मूल या बिबट्याच्या भक्षस्थानी पडण्याची वाट तुम्ही बघताय का, हा माझा या प्रशासनाला सवाल आहे. त्यामुळं या परिसरात फिरणाऱ्या बिबट्याला या जिल्ह्याचे कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, प्रांताधिकारी असतील व वन अधिकारी असतील, या सर्वांनी पिंजरे लावून तात्काळ जेरबंद करावं आणि त्याला त्याच्या अधिवासात सोडावं, अन्यथा जर एखादा आमच्या शेतकऱ्यावर या बिबट्याचा हल्ला झाला तर जी अवस्था त्या शेतकऱ्याची होईल तीच अवस्था या अधिकाऱ्यांची केल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. कारण या बिबट्यामुळं आता शेता भातात राहणारे आमचे शेतकरी, शेतातून शाळेला येणारी लहान मुलं आणि शेतात दिवसभर काम करणारे आमच्या माता भगिनी हे सगळं सर्वजण भयभीत झालेले आहेत. त्यामुळं पंढरपूरचा पूर्व भाग या बिबट्याच्या दहशतीखाली आहे आणि तात्काळ यावर उपाययोजना करून हा बिबट्या पकडून तात्काळ त्याच्या आदिवासात सोडावा, अन्यथा स्वाभिमानी शेतकरी संघटना तीव्र आंदोलन करेल आणि होणाऱ्या परिणामास हे प्रशासन आणि हा वन विभाग जबाबदार असेल.